नमस्कार मित्रांनो, DEZ न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आता एक विषय असा चालू झाला परत का बिंडू भाऊ न्यूजचे पैसे का घेत नाही, पेड न्यूज का घेत नाही? न्यूज चॅनलनी जर पैसे घेतले तर खरी न्यूज दाखवण्यासाठी थोडी अडचण येते, असं माझं मत आहे. मग न्यूज चॅनलची यंत्रणा चालते कशी? त्याच्या मागं अफाट खर्च असतो. तर मित्रांनो, हे खर्च <coughs> सगळं जाहिरातीच्या माध्यमातून चालतं. आता तुम्ही म्हणणार का मी जाहिराती पण घेत नाही. अगदी बरोबर तुमचं म्हणणं आहे. कालच मला एग्रो उर्दू स्कूलमधून एक फोन आला होता का आमच्या चेअरमन साहेबांनी तुमच्या मानधनाचा चेक ठेवलेला आहे. आता तुम्ही सांगा, जी संस्था समाजासाठी, देशासाठी काम करते, त्याच्याकडून पैसे घ्यायला पाहिजे का त्या संस्थेला पैसे द्यायला पाहिजे? माझं जो व्यक्तिमत्व आहे तो थोडासा डोनेशन देण्यामध्ये इंटरेस्टेड असतो. तर अशा ठिकाणी मी कसे पैसे मागू? आणि मी नाही मागितले तर ते त्यांच्या कर्मचाऱ्यांनी फोन केला, तर मी त्यांना आज नम्रपणाने सांगितलं तर मी 2009पासून कोणाकडूनच पैसे घेत नाही न्यूजचे. पण माझा व्यवसाय आहे ना सर, माझं केबल नेटवर्क आहे, अजून मी इंटरनेट सर्व्हिस प्रोव्हायडर आहे. त्याच्या माध्यमातून मला व्यवसाय मिळतो आणि न्यूज चॅनल हा माझ्या व्यवसायाचा एक पार्ट आहे. विशेष म्हणजे तर कसं तुम्हाला सांगू का, मी जर स्टार TV, Zee TV, स्पोर्ट्सचे चॅनल्स हे सगळे प्रेक्षकांना देतो आणि त्याचे मी पैसे पण घेतो. तर या पॅकेजमध्ये केबल नेटवर्कचं अस्तित्व टिकवण्यासाठी संगमनेर असो, नाशिक असो, पुणे असो, महाराष्ट्रातले सगळे जे न्यूज असतात ते माझ्या प्रेक्षकांना दाखवण्यासाठी मी हा प्रयोग करत आहे. आणि तो प्रश्न माझ्यासमोर येत असतो, पैसे घ्या, हे करा, ते करा. तर ते ठीक आहे, माझ्यावर प्रेम करणारे लोक आहे त्याच्यामुळं ते बोलतात. पण कृपा करून डेज न्यूजमध्ये न्यूज संदर्भात तरी कोणीही पेमेंट देऊ नये. आता प्रश्न येतो, पैसे घेतले तर आम्ही बिंडू भाऊला कसं सांगायचं का आमची न्यूज कव्हर करा? तर त्याच्या बाबतीत तुम्ही बिलकुल निष्काळजीपणाने माझ्याशी संपर्क साधा. हा ठीक आहे, कॉन्ट्रोवर्सी, आपसातले भांडणं वगैरे हे बातम्या मी घेतच नाही आणि ज्याच्यामुळं समाजात तेढ निर्माण होईल असे घटना घडले किंवा फॅमिली मॅटर असले, ह्याच्यासाठी कोर्ट, पोलीस स्टेशन आहे. न्यूज चॅनल मला वाटत नाही त्याचं माध्यम बनू शकतो. आणि जरी एखादी घटना घडली जी समाजासाठी हानिकारक आहे, तर त्याची बातमी पण मी बनवतो, पण ती थोडीशी सॉफ्ट असते ती. त्याचे शब्द वापरलेले जे असतात ते एकदम स्वच्छ असतात, कोणालाही त्रास होणार नाही असे असतात. तर पहिला प्रश्न दुसरा एक येतो का हे जे पक्षाचा विषय येतो. आता ठीक आहे, मी पत्रकार आहे, मी बिझनेसमॅन आहे, मी त्याच्याबरोबर माणूस आहे. शेवटी मी पण कोणत्या ना कोणत्या पक्षाला कनेक्ट आहे आणि सगळ्यांना माहिती आहे का मी काँग्रेस पक्षाला म्हणजे बाळासाहेब थोरात, डॉक्टर तांबे यांच्याबरोबर असतो. याचा अर्थ असं नाही का मी BJPचे न्यूज नाही दाखवणार किंवा शिवसेनेचे नाही दाखवणार. मी त्याच्यासाठी राजेंद्र सांगळे यांना प्रतिनिधी म्हणून I card दिलेला आहे का तुम्ही BJPचे सारे न्यूज, तुमच्या युतीचे न्यूज मला पोहोचवा आणि मी ते न्यूज सगळे डिस्प्ले केलेले न कट करता. तर तसं पण मनात आणू नका का काँग्रेसचा कार्यकर्ता असल्यामुळे हे एकतर्फी बातमी चालवणार. हां, हे खरं आहे तर मी कोणाच्या ऑफिसमध्ये किंवा दारात जाणार नाही न्यूजसाठी. तुम्हाला जर माझा प्लॅटफॉर्म पाहिजे असेल तर माझं ऑफिसचं दार तुमच्या सगळ्यांसाठी खुलं आहे. कोणताही पक्ष असो, तुम्ही या, माझ्याशी चर्चा करा, माझ्या ऑफिसमध्ये न्यूज बनवा, इंटरव्ह्यू द्या आणि कोणताही पैसा लागणार नाही. तर सगळ्यांना विनंती आहे का आपल्या मनातले सारे शंका आता या माध्यमातून निघाले असेल, पेड न्यूजची आली असेल, जाहिरातीची आली असेल किंवा न्यूज बनवण्यासाठी काही शिवसेना भाजपच्या लोकांना वाटत असेल का बिंडू भाऊकडे कसं जायचं, तर ज्यावेळेस मी न्यूज चॅनल आणि पत्रकारितेच्या रूपमध्ये येतो त्यावेळेस कृपा करून मला काँग्रेसच्या नजरेने पाहू नका. आपल्या पक्षाची भूमिका, आपल्या कामाची, आपल्या योजनेची भूमिका मांडा ना. परंतु ना मी काँग्रेसची अशी न्यूज घेतो का जे व्यक्तिविरोधात बोलत असेल किंवा मग दुसऱ्या पक्षाची, शिवसेना असो, भाजप असो, असे जर व्यक्तिविरोधावर जर कोणी बोलत असेल तर मी ती न्यूज घेत नाही, हे मी सर्वांना क्लिअर करतो. आणि अँग्लो उर्दूचं परत धन्यवाद. आमचे मिर्झा लुकड्या पैलवान, हे असे खूप नावं आहे जे ज्यांना वाटतं का त्यांनी दिलेलं मानधन मी स्वीकारावा, पण माझी विनंती आहे का ते पैसे तुम्ही चांगल्या कार्यात लावा, देशासाठी लावा, समाजासाठी लागावा किंवा तुमच्यासमोर जो पण गरीब व्यक्ती येईल ज्याला त्याची गरज आहे अशा व्यक्तींना ते पैसे बिंडू भाऊला देतात असं समजून देऊन टाका आणि मी समजेन का ते पैसे मला मिळाले. धन्यवाद, नमस्ते. पाहत राहा DEZ NEWS.